कॅचेस विन you matches असं क्रिकेटमध्ये म्हटलं जातं. हेच चेन्नई सुपर किंग्स संघानं गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात दाखवून दिलं. IPLच्या 17व्या सीझनच्या 7व्या सामन्यात Chennai Super Kings आणि गुजरात टायटन्स आमने सामने होते. गटविजेते आणि गट उपविजेते असलेल्या संघांना यंदाच्या हंगामात दोन नव्या दमाचे कर्णधार लाभलेत. त्यामुळे त्या दृष्टीनेही या सामन्याला महत्त्व होतं आणि त्याचमुळे सामन्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. हार्दिक पांड्यानंतर गुजरातचं नेतृत्व लाभलेल्या गिलने या सामन्यामध्ये टॉस जिंकून सुरुवात तर चांगली केली, परंतु गुजरातसाठी ती एकच गोष्ट या सामन्यामध्ये त्यांच्या पारड्यात पडली, कारण त्यानंतर ऋतुराज गायकवाडच्या चेन्नईच्या शिलेदारांनी संपूर्ण सामन्यात वर्चस्व ठेवलं. गिलने चेन्नईला प्रथम फलंदाजीसाठी बोलावलं. चेन्नईची नवी सलामी जोडी ऋतुराज आणि रचिन मैदानात उतरले. ऋतुराज अवघ्या एका धावेवर असताना साई सुदर्शननं त्याचा अगदी सोपा कॅच सोडला. त्यानंतर मात्र चेन्नईच्या फलंदाजांनी वर्चस्व ठेवायला सुरुवात केली. एका बाजूने ऋतुराज स्थिरावण्यासाठी वेळ घेत असतानाच रचिनने घणाघात सुरू केला. त्याने आधी उमेश यादवला टार्गेट केलं आणि त्यानंतर त्याने गुजरातची गोलंदाजी स्थिरावून दिलीच नाही. यावेळी गुजरातला मोहम्मद शमीची कमी प्रकर्षानं जाणवली. त्याचा हाच आक्रमक पण तंत्रशुद्ध खेळ पाहताना गिलने रशीद खानला लवकर गोलंदाजीला बोलावलं. रशीदने आपलं काम केलं, त्यानं धोकादायक रचिनला चकवलं आणि वृद्धिमान सहाने चपळता दाखवत त्याला स्टंप आउट केलं. जवळपास 230च्या स्ट्राईक रेटने खेळलेल्या रचिननं अर्धशतक अवघ्या 4 धावांनी हुकवलं. त्यानंतर मात्र गुजरातने चेन्नईच्या धावगतीला लगाम लावला असं वाटत असतानाच ऋतुराजनेही काही अप्रतिम शॉट्स खेळत 10 षटकांपर्यंत संघ 100 धावा पार करेल याची काळजी घेतली. त्यातच गुजरातच्या या सामन्यातील ढिसाळ क्षेत्ररक्षणाचं आणखीन एक उदाहरण 9व्या षटकामध्ये पाहायला मिळालं. विजय शंकर आणि डेव्हिड मिलर यांच्यात झालेल्या गोंधळानं रहाणे आणि ऋतुराज चक्क 4 धावा पळाले, पण रहाणेलाही साई किशोरच्या गोलंदाजीवर सहाने स्टंप आउट केलं. मात्र आगीतून उठून फुफाट्यात अशी वेळ गुजरातची अवस्था झाली. शिवम दुबेने आल्या आल्याच पहिल्या 2 चेंडूंवर षटकार ठोकत आपला इरादा स्पष्ट केला. त्यानंतर 19व्या षटकापर्यंत चेपॉकच्या मैदानावर दुबेचा तो शो पाहायला मिळाला. या दरम्यान कर्णधार ऋतुराज एक महत्वाची आणि संयमी 46 धावांची खेळी करून गेला. दुबेने गुजरातच्या कोणत्याच गोलंदाजाला वरचढ होण्याची संधी दिली नाही. 5 षटकारांची बरसात करत त्यांना अर्धशतक साकारलं. अखेर त्याला बाद करण्यात रशीदला यश आलं. त्याने 51 धावांवर दुबेची तुफानी खेळी संपवली. यावेळी दुसरी बाजू डॅरिल मिचेल सांभाळत होता, पण त्याला फारसा सूर गवसत नसल्यानं दिसत मात्र समोरून धावा होत असल्यानं चेन्नईचं धाव फलक सातत्यानं पळताना दिसलं. मोठ्या धावा झाडल्याचं लक्षात आल्यानं चेन्नईनं जडेजा आणि धोनीला मागे थांबवत समीर रिझवीला मैदानात पाठवलं. चेन्नईकडून पहिल्यांदाच फलंदाजीला उतरलेल्या रिझवीनं तो ज्यासाठी ओळखला जातो त्याची चुणूक पहिलाच चेंडू खेळताना दाखवली. त्याने पहिल्या चेंडूवर रशीद विरुद्ध खणखणीत चौकार ठोकला. तो अवघ्या 6 चेंडूत 14 धावा करत बाद झाला. परंतु एक वेळ चेन्नई 220 पर्यंत पोहोचेल असं वाटत होतं, पण गिलने डावाच्या अखेरीस चांगले नेतृत्व केलं. मोहित शर्माने शेवटचे षटक महागडे ठरणार नाही याची काळजी घेतली आणि चेन्नईला 6 बाद 206 धावांवर रोखलं.
गुजरातच्या संघाची फलंदाजी तगडी होती, त्यामुळे 200 धावांचं आव्हान पेलण्याची क्षमता त्यांच्यात आहे अशी चर्चा होत असतानाच वृद्धिमान साहा आणि शुभमन गिल यांची सलामी जोडी मैदानात उतरली. साहाने पहिल्या 2 षटकातच आक्रमक दाखवली, मात्र ही जोडी धोकादायक ठरणार नाही याची काळजी दीपक चाहरने घेतली. त्याने कर्णधार गिलला 8 धावांवरच माघारी धाडलं. त्यानंतर गुजरातच्या धावांचा ओघ ओसरला. तुषार देशपांडे आणि चाहर यांनी पॉवर प्लेमध्ये गुजरातच्या फलंदाजांना भारी पडू दिले नाही. साहा पण पॉवर प्लेमध्येच आउट झाला. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या साई सुदर्शन आणि विजय शंकर यांनी गुजरातचा डाव सावरायला सुरुवात केली, पण कर्णधार ऋतुराजने डॅरिल मिचेलला गोलंदाजी देत खेळलेली चाल कामी आली. 8व्या षटकात त्याच्या गोलंदाजीवर 42 धावांच्या MS धोनीनं कमालीचा फिटनेस दाखवला आणि ड्राईव्ह मारत कॅच घेतला. त्यानंतरची डेव्हिड मिरेला धोकाच होता, पण रहाणेचा कॅच या सामन्यामध्ये टर्निंग पॉईंट ठरला. 12व्या षटकात तुषार देशपांडेने लेग स्टंपला चेंडू टाकला आणि मिरेलनं जोरदार शॉट मारला, पण डीप मिड विकेटला सेफ हँड समजला जाणारा रहाणे होता. त्याने सूर मारत 2 हातांनी अफलातून कॅच घेतला आणि मिलर 21 धावांवर परतला. त्यानंतर मात्र गुजरातचा संघ पुनरागमन करू शकला नाही. चेन्नईच्या गोलंदाजांनी टाकलेला फासा आणखीन आवळला. मधल्या षटकात नेहमीप्रमाणे जडेजाची किफायतशीर गोलंदाजी पाहायला मिळाली, तर मुस्तफिजूर पाथिराने डेड बॉलिंग सांभाळली. रचिन रवींद्रने सुरुवातीला सोडलेल्या कॅचनंतर 3 अप्रतिम कॅच पकडत त्याची भरपाई केली. गुजरातचा संघ 20 षटकात 8 बाद 143 धावा करू शकला. त्यामुळे चेन्नईने 63 धावांनी विजय मिळवला. हा गुजरातच्या धावांच्या तुलनेत सर्वात मोठा पराभव होता. या सामन्यात क्षेत्ररक्षण हा सर्वात मोठा फरक चेन्नई आणि गुजरात संघात दिसला. गुजरातला खराब क्षेत्ररक्षणाचा फटका बसला तर चेन्नईच्या खेळाडूंनी घेतलेल्या कॅचेसने त्यांच्या सामन्यात कायम ठेवलं. यासह नवा कर्णधार ऋतुराजच्या नेतृत्वाची सलग 2 विजयांनी दणक्यात सुरुवात झाली. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.